आम्ही या ठिकाणी समस्त धाराशिवकरांच्या वतीनं 30 तारखेला मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं होतं. बार्शी बोरफळ रस्ता जो शहरातून जातो, जो राजमाता जिजाऊ चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सांजा हा रस्ता असताना त्या रस्त्याला अत्यंत खड्डे मोठे पडलेले आहेत. मागच्या वर्षी त्या खड्ड्यामध्ये पडून एका तरुणाचा निधन झालं होतं, परंतु प्रशासनाला कुठलीही जाग आली नाही. परंतु काल परवा दिवशी आम्ही बघितलं, भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी यांनी नवीन टेक्नॉलॉजी काढली की डांबरीकरणाचा रस्ता असताना त्या ठिकाणी खड्डे पडले होते, त्या ठिकाणी मुरुम टाकला. परंतु ते आज मुरुम बघा तुम्ही, पाऊस पडला फक्त 15 मिनिट तर त्या मुरुमाचा अक्षरशः चिखल झालाय आणि त्या खड्ड्यात टाकलेला मुरुम पूर्ण निघून गेलेला आहे आणि या ठिकाणी अक्षरशः तळ साचलं होतं. आम्ही प्रशासनाला वारंवार सांगितलंय की या कामाचं उद्घाटन 9 महिन्यापूर्वी भाजप आमदार राणा पाटील यांनी केलं होतं, परंतु अद्याप देखील शहरामध्ये काम चालू झालेलं नाही. आमचं म्हणणं होतं की तात्काळ या शहरामध्ये या ठिकाणी महाविद्यालय, शाळा, हॉस्पिटल आहेत, ट्युशन आहेत, रहिवासी क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहेत, हजारो नागरिक या ठिकाणी वाहतूक करतात, परंतु त्यांना जीवाची कसरत जीव मुठीत घेऊन त्यांना या ठिकाणी वाहतूक करावी लागते. आम्ही या माध्यमातून तुमच्या सर्व पत्रकार माध्यमाच्या बांधवाच्या माध्यमातून समस्त धाराशिवकरांना आवाहन करतो की येणाऱ्या 7 तारखेला म्हणजे परवा दिवशी 7 ऑगस्ट वार गुरुवार सकाळी 11 वाजता RP college समोर या रस्त्याचं काम तात्काळ व्हावं यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. तरी आपण सर्व धाराशिवकर म्हणून या ठिकाणी यावं ही आपल्या सर्वांना नम्र विनंती.